नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव अपडेट झाले आहेत आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, पहिले कृषी उत्पन्न बाजार समिती जिथे कापसाला किती दर भेटला ते जाणून घेऊया. पहिली बाजार समिती सावनेर, आवक झाली 2400 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6925 रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली 46 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6825 रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक झाली 802 क्विंटलची, किमान दर भेटला 7220 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7371 रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली 520 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6800 रुपये. यानंतरची बाजार समिती अकोट, आवक झाली 1300 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7445 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6980 रुपये. यानंतरची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 289 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला, आवक झाली 779 क्विंटलची, किमान दर भेटला 7321 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7396 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 307 क्विंटलची, किमान दर भेटला 7246 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7358 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. धन्यवाद.